mumbai महापालिकेनं कबूतरखान्यावर पुन्हा ताडपत्री टाकली. याआधीही हायकोर्टाच्या आदेशानंतर बांबू आणि ताडपत्री टाकली होती. मात्र जैन समुदायानं आंदोलन करून ती काढली. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात केलाय. दंगल नियंत्रण पथकही तैनात केले. त्यामुळे दादर स्थानकाजवळील कबूतरखान्याला छावणीचे स्वरूप आले. एकीकडे कबूतरखान्यांवर रात्रीच्या वेळेला ताडपत्री टाकण्यात आली त्याचे दृश्य, तर या संपूर्ण परिसराला आता पोलीस छावणीचं स्वरूप आलंय. Saam TV वर ही एक्सक्लुझिव्ह दृश्य. पूर्ण कबूतरखाना ताडपत्रीनं झाकला आहे. दादरमधला स्टेशन जवळचा हा कबूतरखाना. दादर परिसरातल्या या कबूतरखान्यावर गेल्या आठवड्यातच जैन नागरिकांनी आंदोलन केलं होतं. ताडपत्री पूर्ण काढून तिथे कबुतरांसाठी दाणे टाकले होते. यावरून वाद पेटत गेला आणि अखेर पोलीस या ठिकाणी दाखल झाले. तेव्हापासूनच या संपूर्ण परिसराला छावणीचं स्वरूप आलं.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.